नमस्कार, मी श्रीधर पुरुषोत्तम चौरे, माजी सैनिक यांचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी जवळपास 17 वर्ष देशसेवा करून इकडे धारूर जंगलात 2 एकर शेत विकत घेतलेलं आहे व वडील तर वारले, परंतु आमच्यासाठी ह्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे व रस्त्यानं धारूर रस्त्याच्या म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आता सध्या शेतीमध्ये कुठल्याच प्रकारचं जाणं येणं करता येत नाही. तर माझी विखे पाटलांना व सरकारला विनंती आहे की तात्काळ या रस्त्याची दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण गाव निवडणुकीवर बहिष्कार टाकू व उग्र आंदोलन करू. धन्यवाद.
केशव रामकृष्ण लांडे, अकोलखेडा येथील रहिवासी असून माझी शेतजमीन हे जे अकोल धारूर रस्ता जो मातोश्री पांधन रस्ते म्हणून मंजूर झालेला आहे, याच्या सरपाबाद जंगलामध्ये माझी शेती आहे. आता माती कामून जवळजवळ एक वर्ष झालं, अकोलखेडच्या शेतकऱ्यांनी वाट पाहिली, परंतु आता जुलैमध्ये जे बातमी आली ती तर बाळापूर तालुक्यामध्ये 37 पांधन रस्ते पूर्ण असून 61 प्रगतीपथावर आहे. मात्र आपल्या अकोट मतदारसंघात एकही रस्ता पूर्ण नसून प्रगतीपथावरसुद्धा नाही. त्याच्यानं हा सर्व जनतेचा रोष अकोट मतदारसंघाचे नेतृत्व करतले विद्यमान आमदार यांच्याविषयी अकोलखेडमध्ये वाढत असून त्यांनी त्वरित हा रस्ता मार्गी लावावा यांना, अन्यथा शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सामने जाऊन ते आंदोलन करायच्या तयारीत आहे आणि आम्ही सर्व अकोलखेडवासी त्यात सहभागी होऊ म्हणून सर्वांना विनंती करतो की या विभागाशी जे संबंधित असतील त्या सर्वांनी तात्काळ दखल घेऊन अकोलखेड ते धारूर रस्ता याचं काम पूर्ण करावं. जय जवान, जय किसान.
नमस्कार, मी दीपक जगन्नाथ तळोकार, अकोलखेड इथला रहिवासी असून माझं संत्रा आणि केळीचं शेत अकोलखेड या धारूर रस्त्यावर, 5 गावचे शेतकरी इथं म्हणजे शेतरस्ते आहे, त्यांचा हा मेन रस्ता, मुख्य रस्ता आहे. या रस्त्याची जवळपास 4 वर्ष झाले मी बघून राहिलो, इथं पायीसुद्धा चालता नाही येत, तर बैलजोडी आम्ही माल कुठून आणावं, खत कसे फवारायचे? संत्रा आणि केळी आमचं इथं मुख्य पीक आहे. व्यापारी तर यायला तयार नाही हो, माल कुठून आणू म्हणे. ठीक आहे की हा रस्ता आम्हाला आचारसंहितेच्या अगोदर या 8 दिवसात हा त्वरित चांगला दर्जाचा करून द्यावाचा. तुमचा निधी तुम्हाला किती 22 लाख असो, 45 असो, 45 लाख असो, तो शासन दरबारी तुम्ही त्याचं अप्रोच सादर करावं, तो निधी मंजूर करावा आणि हा आमचा शेत जो रस्ता आहे हा त्वरित 8 दिवसात आम्हाला या रस्त्याची कारवाई पाहिजे. अन्यथा आम्ही बैलजोडीसहित आक्रोश यात्रा शेतकरी या रोडचे पूर्ण काढणार आहोत तहसील कार्यालयावर.
सैनिक शंभूदेव तिडके, धारूर या रस्त्यावर उभा आहे. आता हे मागच्या 5 वर्षापासून हा रस्ता पेंडिंग आहे. मी जेव्हा आर्मीमध्ये होतो तेव्हा पण मला अशी भीती नाही वाटली. जेव्हा उग्रवादशी लढलो तेव्हा पण आम्हाला काही वाटलं नाही. म्हणजे आता ह्या चिखल मातीपासून आम्हाला भीती वाटून राहिली, कारण की आम्हाला शेतामध्ये खत पाणी कसं पोचावं. माझा इथून समोर 2 किलोमीटरवर तबेला आहे, त्या तबेल्यामध्ये गायली मी चारा पाणी आणि ढेप वगैरे कशी घ्यावं, दूध कसं काढावं तिथं.
हे आम्हाला अडचणी येत आहेत. या सरकारनं वा ह्या रस्त्याचं लवकरात लवकर काहीतरी करावं. तुम्ही तुमच्या हिशोबात ते तांत्रिक आर्थिक हे मला माहीत नाही, मी कारण की फौजी आहे, फौजीला तेवढी आर्थिक तांत्रिक माहिती नसते. जे काय आमचं काम असते ते सैनिक सीमेवर असते. मग जर इथं आम्हाला अशी अडचण येऊ राहिली की बा आम्हाला आमचं दूध कुठून न्यावं, आमच्या गाईले ढेप कुठून न्यावं, आमच्या शेतात खत कुठून न्यावं, आमच्या शेतात जर पीक झालं तर ते आम्ही कसं न्यावं, ही आम्हाला अडचण येऊ राहिली. तर सरकारची माझी एकच विनंती की लवकरात लवकर हे रस्ते सुधारून द्यावा. ह्या रस्त्यापेक्षा तर बिहारचे रस्ते चांगले होते. तेवढं तेवढं मागासलेलं राज्य असून सुद्धा ते रस्ते यांच्यापेक्षा चांगले आहेत. की माझं म्हणणं तात्पर्य एवढंच की बा हे रस्ता आम्हाला लवकरात लवकर करून द्या. ते विखे पाटील साहेब आहेत की मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी कोणीही करावं तर हे रस्ता एकदम म्हणजे लवकरात लवकर, नाहीतर आम्ही अशा अडचणीत येऊ.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य प्रीती भूषणराव रंदे, ग्रामपंचायत अकोलखेड. महसूल पंधरवडा सध्या लागलेला आहे. एवढंच नाही तर हे जे शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अवस्था, मातोश्री पांदान रस्ता हा जो रस्ता आमचा मंजूर झालेला आहे अकोलखेडचा, तो फक्त 22 लाख रुपयाचा आहे आणि हे 22 लाख रुपये या रस्त्याकरता पुरेसे नाही आहे. तर शासनाला आमची मागणी आहे की त्यांनी यामध्ये वाढीव निधी द्यावा. 22 लाखाचा जो रस्ता आहे याचा अर्थ असा नाही आहे की 22 लाखाचा जो रस्ता आहे तो सुरू झालेला आहे, यामध्ये काहीतरी प्रशासकीय अडचण आलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे, एक ग्रामपंचायत सदस्य, एक जनता म्हणून, एक शेतकऱ्याची बायको म्हणून किंवा मग एक शेतकऱ्याची हितचिंतक म्हणून की ह्या रस्त्याला जो 22 लाख रुपये निधी आहे तो पुरेसा नाही आहे, अपुरा आहे. तर माननीय विखे पाटील यांना मी विनंती करते की त्यांनी या मातोश्री पांदान रस्ता अकोलखेड याकडे विशेष लक्ष देऊन जी ही शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे की अख्खा अर्धा शेतकरी यामध्ये मावत आहे, कंबरपर्यंत शेतकरी या घाटामध्ये फसत आहे. तर विचार करा की ज्यांचा संत्रा, सोयाबीन, केळी ज्यांनी पेरलेली आहे ते त्यापर्यंत खतं कसे पोहोचू शकतील. खतं पोहोचवणं हा तर खूप दूरचा मुद्दा आहे. साधं निधन जर एक दिवस आपल्याला रिकामा भेटला तर कोणताही शेतकरी हा विचार करतो की माझा आज फवारा निधन झालं पाहिजे, परंतु इथपर्यंत मजुरी यायला तयार नाहीये तर शेतकरी करणार काय? शेतकऱ्याला अख्खं देश पोहोचणं तर दूरची गोष्ट, या भागात राहणारे शेतकरी घरी पोहोचू शकत नाहीत, एवढी बेकार परिस्थिती इथं झालेली आहे. अख्खा अर्धा शेतकरी याच्यामध्ये सामावत आहे. तर प्रशासनाने जो हा अकोट ते अकोलखेड दरम्यान जो हा पांदान रस्ता आहे, मातोश्री पांदान रस्ता, धारूळ रस्ता म्हणून हा परिचित आहे, तर या रस्त्याकडे माननीय विखे पाटील यांनी आवर्जून लक्ष द्यावे. खत, रसायने, बंडी सुद्धा याच्या माणूस चालणं दूरची गोष्ट आहे, तर बंडी तर इथं येणारच नाहीये. त्याच्यामुळे मी माननीय विखे पाटील यांना विनंती करते की त्यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन या रस्त्याला तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता लवकरात लवकर मिळवून द्यावी. ग्रामपंचायत स्तरावर यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
वाढीव निधी जो 22 लाख रुपये काही आम्ही याचा ग्रामपंचायत स्तरावर फॉलोअप केल्यास आम्हाला असे आढळून आले की 22 लाख रुपये निधी हा या रस्त्याकरता पुरेसा नाही आहे. तर मी शासनाला विनंती करते की त्यांनी यामध्ये जे 40 ते 42 लाखाचं जे एस्टिमेट झालेलं आहे ते वाढवून किंवा 40-42 लाखाच्या एस्टिमेटला तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता देऊन लवकरात लवकर या रस्त्याची सुधारणा किंवा मग हा रस्ता करावा. नाहीतर या रस्त्यावर असलेल्या अख्ख्या 5 गावाचे शेतकरी इथे आजूबाजूला राहतात, 5 गावाचे. तर विचार करा की हे शेतकरी जर आक्रोशित झाले तर बंगालपेक्षाही भयानक परिस्थिती अकोट अकोलखेडच्या शेतकऱ्यांची उद्या होणार आहे, धारूळ रस्त्यावरची होणार आहे. तर मी अख्ख्या गावाच्या वतीने, अकोलखेडच्या वतीने शासनाला विनंती करते की कृपया आपण या रस्त्याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या रस्त्याची तांत्रिक प्रशासकीय मान्यता मिळून लवकरात लवकर त्वरितल्या त्वरित अंमलबजावणी व्हावी अशी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करते. जय जवान, जय किसान.